श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की गुढीपाडवा, यंदाचा गुढीपाडवा कधी आहे जाणून घ्या. गुढी उभारण्यासाठी शुभ मुहूर्त व दिवस मराठी वर्षाची सुरुवातीला मानला जातो. यामुळे गुढीपाडवा हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो, शुभ मुहूर्त, तिथी आणि महत्त्व आपण आज बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होत असते. विशेषतः महाराष्ट्रात गुढीपाडवी सणाला खूप मोठा उत्साह पाहायला मिळतो. गुढी म्हणजे विजयाची पताका. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे. यासह आपण घराबाहेर रांगोळ्या काढतो आणि घर सजवण्याची देखील परंपरा आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. यंदा हा सण रविवारी 30 मार्च रोजी साजरा होणार आहे. हा दिवस नवीन वर्षाच्या सुरुवातीसह मानला जातो. यामुळे गुढीपाडवा हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो, शुभ मुहूर्त आणि तिथी आपण बघणार आहोत. यंदा चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी संध्याकाळी 4:27 सुरू होणार असून ती 30 मार्च दुपारी 12:49 असेल. अशी परिस्थिती उदयतिथीनुसार 30 मार्च रोजी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाईल. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त 30 मार्च रोजी सकाळी 4:41 ते सकाळी 5:27 आहे. नंतर अभिजित मुहूर्त. अभिजात मुहूर्त दुपारी 12:01 ते दुपारी 12:50 असेल. विजय मुहूर्त दुपारी 2:30 ते दुपारी 3:19 असेल. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 6:37 ते 7 वाजेपर्यंत असेल. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता नाही आली तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजा करू शकता. गुढीपाडव्याचे महत्त्व. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. लोक या सणानिमित्त पहाटे लवकर उठून स्नान करून मग दारापुढे गुढी उभारतात आणि त्याची पूजा करतात. काठीवर तांब्याचा लोटा उलटा आणि त्याखाली लाल, पिवळे, भगवे वस्त्र कापड बांधले जाते. फुलांच्या माळा आणि आंब्याच्या पानांनी सजवले जाते. यासह साखरेचे तोरण देखील बांधले जाते. कडुलिंबाची डाळी बांधली जाते. यानिमित्त घरासमोर फुलांचे तोरण, रांगोळ्या काढल्या जातात. घराबाहेर बांधलेल्या गुढीमुळे नकारात्मकता शक्ती रोखली जाते असे मानले जाते. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन घर, गाडी किंवा नव्या कामाची सुरुवात आपण करू शकता. महाराष्ट्रभर ठिकठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा काढल्या जातात. मुंबई, पुणे, ठाणे यासह अनेक ठिकाणच्या शोभायात्रा या नेहमी चर्चेचा विषय असतो आणि महाराष्ट्रीय तरुण तरुणी या सणानिमित्ताने पारंपरिक मराठमोळ्या गेटअपमध्ये शोभायात्रामध्ये सहभागी होतात. लोक सणानिमित्ताने आपल्या जवळच्या व्यक्तींना भेटतात. पण केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यामध्ये हा सण करण्याची परंपरा आहे.